खरंच पुनर्जन्म असतो का? मित्रांनो, तसे पाहिले तर पुनर्जन्माला कुठलाच शास्त्रीय आधार नाही, तरी पण बऱ्याच ठिकाणी याला छेद देणाऱ्या कथा आपण ऐकत असतो, ज्यात करण अर्जुन या चित्रपटातील कथेसारखीच घटना आपल्याला एखाद्या हिंदी विश्वासार्ह वृत्तवाहिनीवरती पाहायला मिळतात. तसेच आपल्या आसपास किंवा कुटुंबात नुकतीच मयत झालेली एखादी व्यक्ती एखाद्या बालकाच्या स्वरूपात घरात पुनर्जन्म घेऊन आलेली आपण पाहिली असेलच, जिला आपण पोटी येणे असे म्हणतो. यात नवीन बालकाच्या अंगी त्या जुन्या व्यक्तीशी साधर्म्य असणारे बरेच कलागुण, शारीरिक लकब, सवयी असतात. त्या पाहिल्या की पुनर्जन्मावरती विश्वास बसू लागतो. मित्रांनो, भारतामध्ये घडलेली अशीच एक पुनर्जन्माची खूप प्रसिद्ध घटना आहे, जिची दखल महात्मा गांधीजींनी सुद्धा घेतली होती. या घटनेची वैधता तपासण्यासाठी पंधरा सदस्यीय समितीचे गठन करण्यात आले होते. प्रत्यक्ष त्या व्यक्तीची आणि अनेक साक्षीदारांची कसून चौकशी केल्यानंतर उपलब्ध माहितीच्या आधारे या समितीने असा निर्वाळा दिला होता की पुनर्जन्माची सत्य घटना आहे. इतकेच नव्हे तर अनेक विदेशी संस्थांनी पण या घटनेची भारतात येऊन कसून चौकशी केली होती आणि त्यातील बहुतेक संस्थानाची सुद्धा खात्री पटली होती. मित्रांनो, ही प्रसिद्ध घटना कुठली आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. अठरा जानेवारी एकोणीसशे दोन ला मथुरा शहरात लुगडी नावाच्या मुलीचा जन्म झाला. वयाच्या दहाव्या वर्षी तिचे लग्न मथुरेत राहणाऱ्या केदारनाथ चौबे नावाच्या एका कपड्याच्या व्यापाऱ्याशी लावण्यात आले. काही वर्षांनी लुगडी गर्भवती राहिली, पण दुर्दैवाने तिच्या पोटी मृत मूल जन्माला आले. थोड्या वर्षांनी ती पुन्हा गर्भवती राहिली आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. पण गर्भधारणेच्या वेळेला निर्माण झालेल्या गुंतागुंतीमुळे तिची तब्येत खालावली आणि पुढे नऊ दिवसांनी लुगडीचा मृत्यू झाला. लुगडीच्या मृत्यूनंतर बरोबर एक वर्ष दहा महिने आणि सात दिवसानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे सव्वीसला दिल्लीतील एका मोहल्ल्यामध्ये एका मुलीचा जन्म झाला, जिचे नाव ठेवण्यात आले शांतीदेवी. वयाच्या चौथ्या वर्षापर्यंत ही मुलगी इतर मुलांप्रमाणे वागायची, फक्त तिला नीट बोलता येत नव्हते. पण जेव्हापासून ही मुलगी बोलायला लागली तेव्हापासून तिचे आई-वडील, नातेवाईक अचंबित व्हायला लागले. शांतीदेवी ह्या वयात खेळ खेळणी याबद्दल बोलण्यापेक्षा तिचा नवरा आणि तिचे मूल याबद्दल जास्त बोलायची. ती वारंवार सांगायची की तिचा नवरा मथुरेमध्ये एक दुकान चालवतो. सुरुवातीच्या काळात आई-वडिलांचा असा समज झाला की आपली मुलगी कोणाच्या तोंडून हे सगळं ऐकत असेल आणि बोलत असेल. पण कालांतराने ती तिचा पती, मुलगा, घर अशा अनेक गोष्टींबद्दल सांगू लागली.
इतकेच नव्हे तर ती मुलाच्या जन्माबद्दल तसेच तिचा मागील जन्मात मृत्यू कसा झाला होता हे सगळं बारकाव्यानिशी सांगायची. शांतीदेवीच्या घरच्यांना चिंतेने ग्रासले. तिला एका डॉक्टराकडे नेण्यात आले. डॉक्टराने ती जे सांगत होती त्याची वैधता तपासण्याची सूचना केली. शांतीदेवी थोडी मोठी झाली. तिच्या पुनर्जन्माबद्दल नवऱ्याच्या भावाशी तिची भेट घडवून आणण्यात आली आणि काय आश्चर्य, तिने त्याला बरोबर ओळखले. त्याची खात्री पटली. थोड्याच दिवसात तिचा पूर्वाश्रमीचा नवरा केदारनाथ चौबे याला शांतीदेवीच्या घरी बोलवण्यात आले. तिने आपल्या नवऱ्याला आणि मुलाला बरोबर ओळखले. इतकेच नव्हे तर केदारनाथच्या आवडीचे खाद्यपदार्थ कोणते होते ते पण तिच्या लक्षात होते आणि तिने ती बनवण्याची सूचना तिने स्वतःच्या आईला केली. पुनर्जन्मातील कित्येक गोष्टीबद्दल तिने दिलेली माहिती अगदी बरोबर असल्याची ग्वाही केदारनाथनी दिली. ही गोष्ट वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. तेव्हाच्या आघाडीच्या वृत्तपत्रांनी या घटनेची दखलसुद्धा घेतली होती. अनेक संशोधकांनी याबाबत संशोधन करण्यात रुची दाखवली. तेव्हा ही गोष्ट महात्मा गांधींच्या कानावर पडली. जेव्हा ही गोष्ट महात्मा गांधीजींच्या कानावर पडली तेव्हा त्यांनी शांतीदेवीला स्वतःच्या आश्रमामध्ये काही दिवस राहायला बोलवले. तसेच काही नेते, पत्रकार, संशोधक यांचा भरणा असणारी पंधरा सदस्यीय समिती स्थापन केल्या गेली. या समितीने शांतीदेवीची कसून चौकशी केली. तिने सांगितलेल्या घटनेची वैधता तपासण्यात आली. अनेक साक्षीदारांची चौकशी करण्यात आली. समितीतील सदस्यांनी शांतीदेवीबरोबर वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देऊन ती सांगत असलेल्या घटना काल्पनिक तर नाही ना हे तपासले. चौकशी अंती समितीने असा निर्वाळा दिला की शांतीदेवीचा खरोखरच पुनर्जन्म झाला होता. त्यानंतर अनेक विदेशी संशोधकांनी, संस्थांनी भारतात येऊन शांतीदेवीची केस तपासली. त्या लोकांनी पण तिच्या पुनर्जन्माच्या दावेला मान्यता दिली. पुनर्जन्म विषयातील तज्ज्ञ डॉक्टर इयान स्टीवन यांच्या रिपोर्टनुसार शांतीदेवी विषयासंबंधित अनेक लोकांची चौकशी केली असता शांतीदेवी, तिचे वडील, तिचे जवळचे नातेवाईक, तिचा पुनर्जन्मातील नवरा या सगळ्यांशी दीर्घकाल चर्चा करून संशोधन केले. सरते शेवटी असे लक्षात आले की शांतीदेवीने तिच्या मागील जन्माबाबत किमान चोवीस गोष्टी अचूकपणे सांगितल्या होत्या. जगाच्या पाठीवर अशा अनेक घटना घडत असतात. शांतीदेवीची घटना ही त्यापैकी सर्वात जास्त संशोधन झालेल्या घटनापैकी एक आहे आणि पुनर्जन्माच्या संकल्पनेला मान्यता देणारी पण आहे. मित्रांनो, आपल्यासोबतही अशा काही घटना घडलेल्या आहेत का ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपले पुनर्जन्माबाबत काय मत आहे हे सुद्धा नमूद करायला विसरू नका. मित्रांनो, या विषयावरती पुन्हा एकदा सविस्तर चर्चा करूया. पुढील व्हिडिओमध्ये पुनर्जन्माबाबत दुसरी बाजू आपण समजून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.